नमस्कार मंडळी, कशा तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये एक अपडेट तुमच्याशी शेअर करायची आहे. आता अपडेट कशा संदर्भात आहे, तर आपण जे तेल बनवलेलं आहे, जे तेल आपण लॉन्च केलेलं आहे त्याच्या संदर्भात आहे. बघा, बऱ्याच ताई खूप जास्त रिक्वेस्ट करत होत्या की कॅश ऑन डिलिव्हरी ठेवा, कॅश ऑन डिलिव्हरी ठेवा. आणि मी तसा प्रयत्न सुद्धा केला होता. 2 ते 3 दिवस असेल कदाचित, मी 2 ते 3 दिवस कॅश ऑन डिलिव्हरी स्टार्ट केली होती. पण ते काही म्हणजे परवडण्यासारखं नाहीये, कारण की आपली वस्तू जी आहे ती 240 रुपयाची आणि रिटर्न चार्जेस लागतात त्याच्यापेक्षा जास्त, त्यामुळं ते बंद केलं. आणि आता एका प्लॅटफॉर्मवरती आपण आपलं जे तेल आहे ते ठेवलेलं आहे. ज्या पण ताईंना कॅश ऑन डिलिव्हरी पाहिजे आहे, म्हणजेच की प्रोडक्ट घरी आल्यानंतर तुम्हाला पैसे देणं शक्य, म्हणजे कॅश देणं शक्य असेल तर तुम्ही तिथं देऊ शकता, जेव्हा तुमच्या हातामध्ये प्रोडक्ट पडतं तेव्हा. ही सोय मी केलेली आहे. आता हे कुठं तुम्हाला मिळणार आहे, तर ताईंनो तुम्हा सर्वांना आपलं हे जे तेल आहे म्हणा किंवा आपलं जे सामान आहे, म्हणजे कोणतं पण आता मी या नंतर जे पण प्रोडक्ट लॉन्च करणार आहे ते सगळे सामान आपल्याला मीशोवरती मिळणार आहे. हो, अगदी बरोबर ऐकताय तुम्ही, मीशोवरती सगळ्या वस्तू तुम्हाला अवेलेबल होणार आहेत, जिथे की तुम्हाला कॅश ऑन डिलिव्हरीची सुद्धा सोय असते. जर तुम्हाला नको कॅश ऑन डिलिव्हरी, म्हणजे मीशोवरून नको, माझ्याकडून घ्यायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट सुद्धा माझ्याकडून घेऊ शकता. म्हणजेच की अगोदर तुम्हाला पेमेंट करावं लागतं, साहजिकच आहे तिथे. आणि जर तुम्हाला कॅश ऑन डिलिव्हरी पाहिजे असेल तर तुम्ही मीशोवरून घेऊ शकता. मीशोचा आणखीन एक फायदा काय आहे माहितीये का? बघा, जेव्हा आपण खेडेगावमध्ये म्हणजे खेडेगावच्या ऑर्डर्स येतात तेव्हा मला काय होतं की पोस्ट करावं लागतं आणि मी स्पीड पोस्ट करते. तसं तरी माझी इच्छा असते की तुम्हाला लवकरात लवकर प्रोडक्ट जे आहे ते हा तुमच्या हातामध्ये पडावं. पण होतं काय की स्पीड पोस्ट करून सुद्धा बऱ्याचदा 8 दिवस 9 दिवस जे आपलं तेल आहे ते मिळण्यासाठी लागत आहेत. आणि त्यामुळे विचार केला की मीशो जे आहे ते फास्ट सेवा देतं आणि खेड्यापाड्यांमध्ये सुद्धा आता मीशो जे आहे ते तिथपर्यंत पोहोचलेलं आहे. त्यामुळे विचार केला की मीशो जर 3-4 दिवसामध्ये तुम्हाला प्रोडक्ट जे आहे ते 4 ते 5 दिवसामध्ये जास्तीत जास्त तुम्हाला मीशोकडून वस्तू जे आहे ते मिळते. त्यामुळं मी तर प्रयत्न करणारच आहे की माझ्याकडे जशी ऑर्डर आली पटापट मी तुम्हाला पार्सल पोहोचवणार आहे, म्हणजे की तुमच्या ऍड्रेसवरती पाठवणार आहे. पण बऱ्याचदा पोस्ट जेव्हा करते मी तेव्हा अडचण येते. कुरिअरची सेवा आपली इतकी छान आहे की पुन्हा मुंबईला तर बघा आज पाठवलं की उद्या किंवा परवा दिवशी 2 दिवसामध्ये पार्सल मिळतं. पण बाकी नागपूर साईडला, भंडाऱ्याला, अकोल्याला, बुलढाण्याला या विदर्भामध्ये काय होतं प्रॉब्लेम की तिकडे सेवा थोडीशी स्लो आहे आणि त्यामुळे थोडंसं, आणि त्यातल्या त्यात पोस्ट जर असेल खेडेगावमध्ये जर असेल मग तर खूपच स्लो आहे, 9, 10, 11 दिवस सुद्धा लागत आहेत. त्यामुळे विचार केला की मीशोवरती ठेवलेलं सगळ्यात उत्तम आहे. तर मीशोवरती ठेवलेलं आहे आपण आपलं ऑइल, साबण, आता जे पण प्रोडक्ट्स येतील ते सगळे काही मीशोवरती तुम्हाला अवेलेबल होणार आहेत. आता माझं अकाउंट कसं शोधायचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, एक एक प्रोडक्ट जे असतात आपलं, माझं आता समजा की Hair Oil आहे, तर Hair Oil जे आहे तर तुम्हाला काय करायचंय, जिथं सर्च बार असतो तिथं तुम्हाला हा नंबर टाईप करायचा आहे. मी जिथं आता स्क्रीनवरती तुम्हाला दाखवते इथं कुठंतरी तो नंबर टाईप करायचा आहे. टाईप केल्यानंतर आपलं तेल आणि सर्च करायचं आहे, तर आपलं तेल तुमच्या समोर दिसणार आहे. तेल दिसल्यानंतर त्याला तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि ते तेल म्हणजे ते तेल तर तुम्हाला दिसणारच आहे, शिवाय खालच्या साईडला थोडंसं आलं तर आपल्या शॉपचं नाव म्हणजे मिशोवरती जे आपलं शॉप आहे ते आहे Solapuri Tai याच नावाने आहे. तर त्याला तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्ही आपल्या आपल्या अकाउंटला पोहोचता आणि तिथं जे जे मी वस्तू आता विक्रीसाठी ठेवणार आहे त्या सगळ्या वस्तू तुम्हाला दिसणाऱ्या आहेत. आता सध्याला आपण काय ठेवलेलं आहे तर तेल ठेवलेलं आहे आणि साबण प्लस तेल सुद्धा ठेवलेलं आहे. आता लवकरच फक्त साबण सुद्धा ठेवेन, म्हणजे की सिंगल साबण सुद्धा तुम्हाला अवेलेबल करून देण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. तर सिंगल साबण सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. बऱ्याच ताई ऑर्डर करत होत्या साबणाची, पण सिंगल साबण त्यांच्यापर्यंत पोहोचवणं शक्य नव्हतं, कारण की कुरिअर चार्जेस जास्त लागायचे, साबणाची किंमत कमी आणि कुरिअर चार्जेस जास्त होत होते. त्यामुळे आता इथं तुम्हाला सिंगल साबण सुद्धा मिळणार आहे, शिवाय साबण प्लस तेल सुद्धा मिळणार आहे, नुसतं तेल सुद्धा मिळणार आहे. या अकाउंटला तुम्ही गेल्यानंतर म्हणजे Solapuri Tai या अकाउंटला गेल्यानंतर तुम्हाला सगळं काही दिसणार आहे, जे पण अवेलेबल आपल्याकडे होणार आहे पुढे सुद्धा, तर ते दिसणार आहे. त्यासाठी तुम्ही Solapuri Tai अकाउंटवरती गेल्यानंतर फॉलो नक्की करा. फॉलो केल्यानंतर तुम्हाला अपडेट जे आहे ते येत राहतील. नाही म्हणलं तर हा नंबर जो आहे तो सेव्ह करून ठेवा, नाही म्हणलं तर कुठेतरी टाईप करून ठेवा, लिहून ठेवा. तुम्हाला म्हणजे सर्च म्हणजे तुम्ही जर Solapuri Tai असं सर्च केलं मिशोवरती ते दिसत नाही, शो होत नाही, कारण की आता आपण नवीन आहोत आणखीन, तर शो होत नाही, माहित नाही कारण काय आहे त्या मागची. तर तुम्ही फक्त हा नंबर टाईप करा आणि हा नंबर जेव्हा टाईप करता तेव्हा आपलं अकाउंट तुमच्या समोर दिसणार आहे. त्यासाठी अकाउंटला फॉलो नक्की करा. एकंदरीत काय तर मिशोवरती हे आपलं दुकान आहे आणि दुकानामध्ये काय काय वस्तू आहे ते पाहण्यासाठी तुम्हाला अकाउंटला म्हणजे की दुकानला भेट द्यावी लागणार आहे. तर समजलं असेल, थोडक्यामध्ये मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आशा करते ज्या पण ताईंना कॅश ऑन डिलिव्हरी पाहिजे होती त्यांनी म्हणजे मिशोवरून तुम्ही खरेदी करू शकता, ते पण माझ्याकडूनच येणार आहे. म्हणजे आता बऱ्याच ताई कन्फ्यूज होतील की हे ओरिजिनल असेल किंवा डुप्लिकेट तर नसणार आहे, तर मीच पॅक करणार आहे, मीच तुमच्यापर्यंत पाठवणार आहे, फक्त मिशो थ्रू तुमच्याकडे पाठवणार आहे, एवढंच. तर लक्षात आलं असेल सर्वांना. आशा करते आवडला असेल अपडेट आणि परत नवीन व्हिडिओमध्ये भेटणारच आहोत. तोपर्यंत बाय बाय.